पळतली इकडे तिकडं. थांबा, कपडे बदलायचे आणि जायचं आता. आयुष इकडं.
Welcome back to my channel. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही Wet'n joyला आलो होतो वन डे ट्रिपसाठी. तर ह्याच्या अगोदरचा एंट्रीपर्यंतचा व्लॉग मी कालच अपलोड केला होता रात्री, तर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही पहा आणि इथून पुढचा व्लॉग पण एन्जॉय करा. तर इथं तुम्ही बघू शकताय आम्ही आपलं आता कपडे वगैरे चेंज करून आलेलो आहे सगळेजण. आता सगळे watersports करायचे, <laughs> खूप सारे धमाल मजा मस्ती असणार आहे. तर आपला व्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटतो ते मला नक्की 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 कमेंट करून सांगा आणि तुम्ही एन्जॉय करा.
लहान मुलांचं दुसरं घेऊन. आरव, आहो येऊ देत नाहीत, येऊ देत नाही त्याला. ए रोहिणी, जाऊ का दोन्ही?
आणि इथे तुम्हाला मी दाखवते बघा, जे एकदम वरती दिसत आहेत ना तुम्हाला कलरफुलमध्ये, हे बघा तिथं पाठीमागं दिसलं. आता तिथं चाललोय आम्ही सगळेजण मॅट घेऊन. <laughs> मी मॅटवाला करणार आहे आणि वैभव आणि हे आमचे कारभारी विदाऊट मॅटनं करणार आहेत. <laughs> तर तुम्हाला पाहायला भेटेलच. पण तुम्हाला खरं सांगू का, बाकीची मजा घेण्यापेक्षा ना वरती तर पायऱ्या चढून चढूनच पाय घायला येते. <laughs> इतक्या उंचावरती ना, मी तुम्हाला वरून खालचा सीन दाखवते बघा. एकच मिनिट, हे बघा दिसते का तुम्हाला? एवढ्या वरती आलोय आता आणि इथून आता जायचं खाली मॅटवरनं झोपून.
कुठं करायचं?
<laughs>
कमी आहे तिथंच आहे ना? अच्छा,
आणि इथं बघू शकताय बघा, अहो आरव गेला पण खाली. तो तर एवढा एक्सायटेड होता की काही विचारूच नका. आणि हे त्याचे भैया उभारले होते, ते मला आवरा मॅडम आवरा मॅडम करत होते आणि मी आले पण खाली. पण काय झालं ॲक्च्युली मोबाईलवरती कवर होता ना, त्याच्यामुळे व्हिडिओच ऑन करायचा राहून गेला. मला वाटलं ऑन झालेला आहे, पण ॲक्च्युली ते टच झालंच नव्हतं, त्याच्यामुळे व्हिडिओ काय शूटच झाला नाही तिथला. बाकीचे व्हिडिओ आता पुढचे मी व्यवस्थित शूट करेन.
हाय, असं वाटलं उगाच बसली मी. मामा, ए वैभव, कसं वाटलं? <laughs> पोटात
कोपरू कोणी सवाळलं?
होय रोहिणी, मला असं सारखं वाटत होतं कुठं बुद्धी सुचली, मी वर चढली अर्ध्या तास होत आता पुढं असं.
तू त्यात तर नाही त्या पाईपात आम्ही म्हणलं आता इकडून तिकडं काय.
नाही नाही, तर तसंच होतंय ना. टोक टोक ते खाल्लं. हा जातंय का? वरच पॅक केलं नव्हतं का फोल्ड करून? अरे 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 अरे, ठीक आहे, जवळ वाळलंय वाळलंय.
दुसरा घेतला असता बरं झालं असतं, ती कवर लॉक वाला. हा मग काय थोड्यासाठी पुन्हा. आ हा
बसली पण नाही पोहते.
हाय की इकडं बिगर मॅटचं येल्लो येल्लो येल्लो. होय हो, ते रुसून बसले, दिदा रुसून बसले जायचंय म्हणून.
दुधात बाहू इथं.
हा मला वाटतं तुला कॉल करून सांगा मी यायला लागली म्हणून. पुढनं तर घेशील ते तर नाहीच.
भेटत नाही पुशप लाव.
हा हा लगेच ढकलून देते ते पायानं खालनं.
लाल झाली बिल काय गुडघं?
नाही थोडं झालं.
दोन्ही दोन्ही असं.
एवढं डेंजर रे वाटलं ना की काय सांगू तुम्हाला. असं वाटलं कुठनं बुद्धी सुचली आणि त्यात चढले. एक एक राईड तर करून आलो आम्ही. कॅमेरावर पाणी आलं.
हा.
रोहिणी काय आज खेळलं ना का ग?
मला पाण्याची भीती वाटते.
लय गेल्या वेळेस तर जबरदस्ती नेली होती तिला.
हा.
काय झालं? चला ए वैभव, कर एन्जॉय. आणला असतं सृष्टीवाणीला तर बघ बर केला असतं ना दोघांनी एन्जॉय. चला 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 आता. ए वैभव, वैभव
आणि तुम्ही बघितलं जाता आस्था खूप रुसून बसली होती, कारण तिला पाण्यामध्ये खेळायचं होतं आणि आम्ही तिकडे वरती गेल्यामुळे तिला सोबत नेऊ शकलो नव्हतो. तर तिच्यासाठी आता आम्ही इकडं आलेलो आहे. तर म्हटलं चला इथं मुलांना थोडंसं खेळायला देऊया आणि मग जाऊ वरती. पण वरती जाताना असं व्हायचं की वरून इतकं अंगावर असं थंड पाणी पडायचं ना की काय विचारूच नका. <laughs> हां, तर हे बघा इथून आता आरव दादा जातोय.
जा ना,
नाही नाही, आता करणार आतमध्ये गेलो होता.
बस की जा, सरळ बस.
बस की.
चल.
आणि इथं काय झालं, तो वैभव आणि मी आम्ही दोघं जण येत होतो आणि वरून खाली जाताना तुम्हाला माहिती आहे पोटात गोळ्या आल्यासारखं व्हायचं आणि भीती वाटल्यासारखी व्हायची, म्हणून ओरडायचं खूप जोरात. ओरडण्याच्या नादात थोडीशी भीती कमी व्हायची. <laughs>
अरे इथं शांत होऊ नको. ए येतंय वाटतं बघ आता. अंगावर चाललं नाही. काय झालं? नको ह्याच्यात जाऊ.
आणि इथं काय झालं, मगाशी तुम्ही बघितलंच, मोबाईल कवरमधून सुद्धा ह्यांच्या फोनमध्ये पाणी गेलं होतं आतमध्ये कवरमध्ये. त्याच्यामुळे ह्यांनी परत मोबाईल घेतलाच नाही. त्याच्यामुळे माझ्या एकटीच्या फोननं शूट चालू होतं. त्यामुळे काय झालं की जे जे माझ्यासोबत होते तेवढ्यांचं शूट झालेलं आहे इथं. आणि दीपकदाजी इकडं खालीच होते, तर म्हटलं चला गोलूला घेऊन पण जाऊया. तर चाललोय आता सगळ्या मुलांना घेऊन. थोडा वेळ त्यांना इथं खेळवतो छान, मस्त एन्जॉय करू देतो. आणि मग आम्ही बाकीचे बुमरँग वगैरे करायला आम्ही वरती जाणार आहे परत. तर खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग असणार आहेत आपले ब्लॉग बरं का, कुठे स्किप करू नका आणि भरपूर भरपूर एन्जॉय करा तुम्ही सुद्धा. <laughs>
हा मग काय इकडे सुटता आलाय. <laughs> आता अडकवलंय तर कॅमेरावर लक्ष आहे सगळं. हा चल जाती गेली. आय इकडं आयुष
रोहिणी सोबत असती तर आम्हाला आणखीन जास्त मजा आली असती, पण पाण्याला जरा घाबरतेच ती. लास्ट टाइमच खूप जबरदस्ती तिला आम्ही सोबत घेतलं होतं. पण ह्यावेळेस पण असं झालं की वातावरण तर तुम्ही बघताय कसं आहे आणि ऑलरेडी थंडी म्हटलं की तिला खूप थंडी वाजते. त्याच्यामुळे काय नको म्हटले, मी पाण्यातच येणार नाही म्हटले, तुमचं तुम्ही खेळा, <laughs> एन्जॉय करा.
त्याला पुढे बसवा तुमचा, आता पुढे बसवा मांडीत सावकाश.
आणि इथं बघू शकताय तुम्ही दीपकदाजी आणि आयुष पण निघाले हे बघा. आणि मी त्यांच्यासोबत थांबले होते तोपर्यंत वैभव आणि आमचे कारभारी कुठे गेले काय माहिती नाही. <laughs>
सगळे कुठे गेले काय माहित, मी एकटीच आहे.
काय बघू बघू इकडं. हे बघ, मज्जा आली का? हा बसा, बस बस, लय आत जाऊ नको. कुठं आहे दादा? काय झालं? मज्जा वाटते का पाण्यात? आ कशी बघू.
आम्हाला वाटलं वातावरण खराब आहे आणि थंड खूप वाटेल, मुलांना नको वाटत होतं पाण्यात सोडायला, पण मुलं ऐकतील तेव्हा खरं त्यांना खूप आवडतं असं एन्जॉय करायला. पाणी असेल तर मग काही विचारायचंच नाही. <laughs> बघा ना किती एन्जॉय करतायत. हे बघा आयुष आणि आस्था. चला मुलं तर भरपूर एन्जॉय करायला लागले तिथं. तर आता तिन्ही मुलं आणि रोहिणी इथंच थांबेल <laughs> आणि आम्ही आता वरती जाणार आहे. सायक्लॉनची आणि बुमरँग राईड आम्ही करणार आहे. तर बघूया आता वरती गेल्यानंतर कसं कसं होतं. तिथलं व्यवस्थित प्रॉपर शूट घेऊन मी तुम्हाला दाखवते. कॅमेरावरती बऱ्याच वेळा पाणी येतं, त्याच्यामुळे कॅमेरा थोडंसं अधूनमधून हललेला असतो, कमी जास्त होतं आहे, तर थोडं समजून घ्या. आणि उद्याचा व्लॉग खूप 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 इंटरेस्टिंग असणार आहे, तर तोही नक्की पहा. आणि आजचा व्लॉग कसा वाटला तर तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही एन्जॉय करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत भरपूर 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 आनंद घ्या. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
एक दोन राईड तर.